Police स्टेशनला जे आपण फिर्याद देत असतो, दिवाणी न्यायालयामध्ये जो दावा दाखल करत असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या फौजदारी केसेस दाखल करत असतो, या सर्व केसेसमध्ये केसेस दाखल करताना संपूर्ण सविस्तर हकीकत, प्रत्येक दिवसाच्या घटनाक्रम हा सांगितला पाहिजे का फिर्याद, दावा किंवा माननीय न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या फिर्यादी या शॉर्टमध्ये असाव्या. याबद्दल आपण आज बोलणार आहोत. काय होतं मित्रांनो की जेव्हा आपण एखादी केस करणार असतो त्यावेळी आपण वकिलांना माहिती देतो की माहिती देत असताना आपण सविस्तर माहिती देतो. आणि दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये सुद्धा जे रूल्स ऑफ Pleading आहेत त्या प्लीडिंगच्या रूलमध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की pleading must be in a concise form. Pleading जे आहे हे मोजकं असलं पाहिजे. आपण काय करतो, आपण उदाहरणासाठी दावा घेऊया. जेव्हा आपण एखादा दावाची माहिती देत असतो त्यावेळी त्या दाव्याची माहिती देत असताना आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी आणि ज्या त्या दाव्यासाठी इरिलेव्हंट असतात, त्याच्याशी काही संबंध नसतो, त्याचीसुद्धा आपण माहिती सांगतो आणि आपण असं म्हणतो की ती माहितीसुद्धा दाव्यामध्ये घाला की हे फार महत्त्वाचं आहे. कायदेशीररित्या ते महत्त्वाचं नसतं. फिर्याद देताना सुद्धा आपण जी घटना घडलेली आहे तेवढीच फिर्याद न देता आपण काय करतो की घटना वाढवून चढवून जे आहे ते आपण घटना सांगतो. जसेच जेव्हा कौटुंबिक वादाच्या केसेस असतात, पोटगीची केस असते, डी व्ही ॲक्टची केस असते, एच एम पीच्या केसेस असतात, हिंदू मॅरेज पिटिशन्स, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण खूप सारा मजकूर लिहितो. अगदी जो आपल्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे किंवा आपण समोरच्या व्यक्तीच्या अर्जाला जे म्हणणं देणार आहे तर त्यामध्ये आपण खूप डिटेलमध्ये त्याच्यामध्ये देतो. तर जेव्हा आपण हे अशा प्रकारचे दावे अगदी विस्तृत सांगून किंवा अशा प्रकारच्या फिर्यादी दाखल करतो किंवा आपण अशा प्रकारचे मॅरेज पिटिशन्स दाखल करतो, डी व्ही ॲक्टच्या केसेस दाखल करतो कौटुंबिक त्रासाबद्दलच्या, आणि एवढंच नाही तर पोटगीच्या केसेस दाखल करतो. हे दाखल करताना ठीक असतं, आपण सांगता व आपले वकील त्याप्रमाणे आपल्या हट्टासाठी त्या सर्व गोष्टी लिहितात, प्रत्यक्षात त्या आवश्यक नसतात. मोजकाच घटनाक्रम हा लिहिला पाहिजे, तारीख, वार, महिना, कोणत्या तारखेला कोणती घटना घडली, परंतु त्याचं बरंचसं रिपिटेशन होतं आणि आपण चार चार पाच पाच गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित करून सुद्धा लिहू शकतो की या या तारखेला मला अशा अशा प्रकारचा त्रास केला. तर त्याचं जितकं छोटं करता येईल तितकं छोटं आपण न करता ते सविस्तर करतो आणि जवळजवळ पाच पानं, दहा पानं, वीस पानाचं आपली केस तयार होते. हे दाखल करताना सोपं असतं, परंतु त्या केसला समोरची पार्टी म्हणणं देतात, ते त्या गोष्टी नाकारतात, केसची सुनावणी सुरू होते, केसचा पुरावा सुरू होतो आणि जेव्हा पुरावा आपल्याला द्यायचा असतो त्यावेळी आपल्या लक्षात त्या सर्व गोष्टी राहत नाहीत, ते छोटे छोटे प्रसंग आपल्या लक्षात राहत नाहीत, त्या घटनांच्या तारखा, महिने, वर्ष जे आहे ते आपल्या लक्षात राहत नाही. आपण बराचसा मजकूर हा मोघम लिहिलेला असतो आणि मोघम मजकूर लिहिल्यामुळं आपल्याला त्याच्या तारखा, महिने, वर्ष हे आठवत नाहीत आणि हेच प्रश्न उलट तपासामध्ये विचारले जातात.
म्हणजेच आपण ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या गोष्टी आपण सिद्ध करू शकत नाही. त्यामुळं जेव्हा आपण एखादा दावा कराल, जेव्हा आपण एखादी फिर्याद दाखल कराल किंवा आपण माननीय न्यायालयामध्ये डी व्ही ॲक्टच्या कौटुंबिक त्रासाबद्दलच्या केसेस दाखल कराल, पोटगीच्या केसेस दाखल कराल किंवा मॅरेज पिटिशन्स दाखल कराल किंवा कोणत्याही प्रकारची केस माननीय न्यायालयामध्ये दाखल कराल, तर ती करत असताना आपण त्याच्यामध्ये नेमका मजकूर जो आहे तो लिहिला पाहिजे, नेमका मजकूर हा सांगितला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण शक्यतो तारखा, महिना, वर्ष याबद्दलचं स्पेसिफिकेशन जे आहे ते त्यामध्ये दिलं पाहिजे. त्यामुळं आपली केस अधिक मजबूत चांगली होण्यास मदत होईल. आणि आपण जर अशा मोघम स्वरूपाचा मजकूर आपल्या या केसेसमध्ये जर लिहिला तर आपल्याला जबाब देताना धांदल उडते, आपल्याला ते आठवत नाही. आणि खूप मोठा मॅटर असल्यामुळं तेवढा सगळा मॅटर पाठ करणं, ते घटनाक्रम तो जो आहे तो पाठ करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अवघड होऊन जातात. आणि त्यामुळं आपण उलट तपासामध्ये उलट सुलट उत्तरं देतो, माहीत नाही म्हणून सांगतो. जी गोष्ट आपण आपल्या सरतपासामध्ये सांगितलेली असते ती सुद्धा गोष्ट आपल्याला उलट तपासामध्ये पुढं पुढं आठवायचं जे आहे ते बंद होऊन जातं, कारण मजकूरच तेवढा मोठा असतो. आपण त्या घटना मोघम स्वरूपामध्ये एवढ्या सांगितलेल्या असतात की त्या पुन्हा आपल्यालाच आठवत नाहीत. म्हणून जेव्हा जेव्हा आपण कोणतीही केस दाखल कराल तर त्या घटनाक्रमांच्या तारखा, महिना, वर्ष सांगा, घटना कशी घडली याचं थोडक्यात वर्णन करा. आणि जेवढं आपण छोटं लिहू किंवा कमी शब्दामध्ये लिहू तेवढं आपल्याला पुढं भविष्यकाळामध्ये जबाब देताना ती गोष्ट सोपी होणार आहे, ती आपल्या लक्षात राहणार आहे आणि आपली केस जी आहे ती जिंकण्याचे चान्सेस वाढणार आहेत. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण हा व्हिडिओ आमच्या फेसबुक प्रोफाईलवर कोर्ट कचेरी या फेसबुक पेजवर पाहत असाल, कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण फॉलो केलेलं नसेल तर आपण फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.